जागा निवडून आणल्या. समोर आमदार ते जे डी सी सी बँकेत आहेत तरी सुद्धा सोसायटीच्या सगळ्यात जास्त जागा माझ्या आल्या. शेतकी संघाचा विषय असेल, तीन जागा निवडून आणल्या. लोकसभा असेल, लोकसभेमध्ये सगळ्यात जास्त लीड महाविकास आघाडीतून पाचोऱ्यातून होता. विधानसभेचा विषय असेल, विधानसभेमध्ये सुद्धा उत्कृष्ट फाईट दिली. मला पाहिजे तेवढा एवढा सपोर्ट नव्हता वरून सुद्धा, तरी सुद्धा इतकी उत्कृष्ट फाईट दिलेली मी. आणि आमदारांची सुद्धा हवा टाईट केली होती. सगळे दिग्गज होते माझ्यासमोर, सगळे दिग्गज होते. मी तर स्मिताताईंची माफी मागेल. मी गिरीश भाऊंना सांगितलं होतं की भाऊ मला pachora भडगाव सोडून बोला, मी बाकीच्या ठिकाणी कुठेच काही तुम्हाला म्हणणार नाही, पण pachora भडगावचं चित्र काय आहे विधानसभेला ते मला बघायचं आहे आणि म्हणून मला तुम्ही इथं आवरू नका, मला माझं काम करू द्या, कारण की मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठ होती, पक्षाशी एकनिष्ठ होती, म्हणून मी कुणालाही कुणाचंही ऐकलं नाही. मी माझ्या मनाने माझ्या पद्धतीने मी केलेलं आहे. तरी सुद्धा आमदार काय म्हणतात की तिने अजून शंभर टक्के गावं सुद्धा बघितलेले नसतील. बांधवांनो तुम्ही सांगा, शंभर टक्के गावं जर बघितलेले नसते तर हे यश मिळालं असतं का? ते तोंडात जे येईल ते बोलत राहतात. इतक्या सुरुवातीला चांगल्या चांगल्या दिग्गजांना बाजार समितीमध्ये एक एक सीट निवडून आणणं अवघड असतं आणि आम्ही दोन वर्षामध्ये जे काही यश मिळवलं ते त्यांच्याकडून त्यांना तो त्रास होतोय की हे असं कसं शक्य झालं, आणि त्यामुळे त्यांना हा सगळा त्रास होतोय. आणि जर मी शंभर गावं सुद्धा बघितले नसतील किंवा शंभर टक्के गावं बघितले नसतील तर मी शंभर गाड्या घेऊन मुंबईला प्र पक्षप्रवेशाला गेली असती का? अहो इतक्या पडत्या पावसामध्ये पक्षप्रवेश केला, शंभर गाड्या अगदी रेड अलर्ट होता त्यावेळी, अशा परिस्थितीमध्ये मी पक्षप्रवेश केला. एवढे कार्यकर्ते माझ्यासोबत आले आणि ते म्हणतात अख्खी उबाठा इथं बसली आहे. तिथे ते व्यासपीठावर बसलेले लोक म्हणजे अख्खी उबाठा आहे का? इतक्या गर्वाची भाषा माणसाने कधीही करू नये. कुणी कोणाचा पक्ष संपवू शकत नाही, त्याच्यामुळे ह्या पद्धतीने बोलणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि नेहमी म्हणतात साठ हजार लोकांना तिने वाऱ्यावर सोडलं. मी साठ हजार लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही, तर मी या pachora भडगाव मतदारसंघाच्या जनतेची सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी मला चांगलं काम करायचं आहे आणि म्हणूनच मी सत्तेत आलेली आहे, म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलेली आहे. मी मैदान सोडून गेलेली नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. मैदान सोडून मी पळून गेलेली नाही, सुरत मार्गे गुवाहाटीला मी गेलेली नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
मी सन्मानाने उद्धव साहेबांना मातोश्रीवर जाऊन भेटून त्यांना सांगून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मी माझ्या कार्यकर्त्यांचा सल्ला घेतला घेतला मी त्यांच्याशी विचारविनिमय केला. हे सगळं करून मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा या गोष्टी बोलायची अजिबात गरज नाहीये. हे मी शेवटचं सांगते, माझ्यावर एक बोलले तर मी तुमच्यावर शंभर बोलू शकते, हे कायम लक्षात ठेवा. परवाच्या निर्धार मेळाव्यामध्ये बोलताना लहान मोठ्याची पायरी नाही, बोलताना तर तारतम्य नाही, तुमचे शब्द काय होते, वयाचं भान राखलं पाहिजे बोलताना. इतक्या खालच्या भाषेत टीका करणं हे संस्कारितपणाचं लक्षण आहे का? पुन्हा पुन्हा सांगते, या मतदारसंघाचा इतिहास हा संस्कारित आहे. त्याच्यामुळे वॉर्निंग देते, अजूनही सुधरून जा. तुमच्यासारखं खालच्या पातळीला जाणं मला अशोभनीय आहे, म्हणून मी त्यांच्यावर बोलणार नाही. मला बोलायची गरज पण नाही, कारण की अख्खा मतदारसंघ त्यांच्यावर काय बोलतो आहे हे सगळं बघून घ्या. प्रत्येकाच्या तोंडावर तेच शब्द आहेत की हे चुकीचं झालं. तिथं बसलेले लोक सुद्धा म्हणतात की हे चुकीचं आहे. प्रत्येक जण यूट्यूबवर बघत होतं की ह्या पद्धतीचं बोलणं हे अशोभनीय आहे आणि जर आपण आपलं घर कंट्रोलमध्ये ठेवू शकत नसेल तर आपण मतदारसंघ काय कंट्रोलमध्ये ठेवणार आहे? मला म्हणतात तुम्ही कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नाही. या अशा खालच्या थराच्या टीका करणं हे सोडून द्या, नाही तर मग तुम्हाला चालू ठेवायचं चालू ठेवा. आपण परवाच्या कार्यक्रमात बघितलं, गुलाब भाऊ बोलले की राजकारणामध्ये माणूस आंधळं प्रेम करतो. खरंय, आंधळं प्रेम करतो, पण काही लोक त्यांना धोका देतात. हा प्रत्येकाचा अनुभव असतो. सगळेच जण काही शंभर टक्के आपले नसतात, काही लोक धोका देतात. आता तसंच जर आपण बघायला गेलं तर तात्यांनी सुद्धा किशोर आप्पांवर आंधळं प्रेम केलं होतं आणि दोन हजार नऊ ला निवडणुकीमध्ये कुणी कुणाला फसवलं हे मी सांगण्याची गरज नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला वाटतं तो निर्धार मेळावा जो आहे ना तो सत्तर ते ऐंशी टक्के माझ्यावरच होता. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही होते पत्रकार बांधव, सत्तर ऐंशी टक्के माझ्यावरच होता असं मला वाटायला लागलंय. मला वाटतं रात्री पण झोपेमध्ये ताईच दिसत असेल. ताई ताई, ते गुलाब भाऊ बोलले ना, तू निश्चय ताई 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 ताई. पहिलेपासून जर ताई ताई करता भाऊ, आते ताई ताई करीस काहीच फायदा नाही. आते तुम्ही झोप उडी जायचे शाही शंभर टक्के.
हे असं जे बोलणं आहे, मला असं वाटतं ही पराभवाची भीती आहे. समोर भाजपमध्ये सगळेजण गेले, ताई पण गेली, भाऊ पण गेले, नाना पण गेले, अमोल भाऊ तर आहेतच, हे सगळे लोक माझ्या विरोधात आहेत, म्हणून पराभवाची भीती आज आमदारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.